तर मी बनवली आहे टोमॅटोची चटणी. आणि चपाती केली. चपाती दाखवते. तर ह्या चपात्या केल्यात आणि इकडे ना मी मिरची तळून घेतली, मीठ टाकले त्याच्यामध्ये आणि टोमॅटोची भाजी. असा आजचा माझा स्वयंपाक आहे. तर आज आहे सोमवार आणि माझा स्वयंपाक झाला आहे आत्ता. टोमॅटोची चटणी ही आता जेवायचं आहे. आता अजून अर्धी साफसफाई झाली, अजून अर्धी साफसफाई करायची. तर मी निघाले गावाला एकटीच. झाले माझं सगळं आवरून, कपडे वगैरे. आणि हे बघा, रडती या. कशाला यायचं हिला गावाला काय माहिती. गावाला किती थंडी आहे, आधीच आजारी आहे, सर्दी झाली आणि परत वरनं रडते. तर मी आले पारगाव खंडाळमध्ये. आता एक वडापाव खाल्ला, जेवले नाही ना. 2:30 वाजता उतरली पारगाव खंडाळमध्ये. आता चालली शिवाजी चौकात. आमच्या इथून गाडी नाही आहे ना, म्हणजे गावाला जायला, त्याच्यामुळं चालत जाऊन तिथून मग कुणाच्या तरी गाडीवर जायचं. आमच्या गावाला ST टायमिंगवर 5:30 वाजता. मी उतरली 2:30 वाजता. आता एवढ्या उशीर कशाला थांबू ना.